Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरातील कटकट भांडणे कायमची संपतील. एक मिठाचा खडा घरात या कोपऱ्यात ठेवा. घरात कलह होण्याची अनेक कारणे असू शकतात, ज्यामध्ये वास्तुदोष देखील मुख्य भूमिका साकारत आहेत. बऱ्याच वेळा नकळत अशा चुका घडतात, ज्यामुळे कौटुंबिक जीवन बिघडते. चला तर मग घरगुती कलह आणि विवाद दूर करण्यासाठी काही वास्तू टिप्स जाणून घेऊयात. एक म्हणजे बेडरूमच्या एका कोपऱ्यात सैंधव मीठ किंवा उभे मिठाचा तुकडा ठेवावा आणि हा तुकडा एका महिन्यात त्याच कोपऱ्यात ठेवा. एका महिन्यानंतर जुन्या मिठाचा तुकडा काढा आणि नवीन तुकडा ठेवा. असे केल्याने घरात शांती मिळेल. मतभेद किंवा भांडणे टाळण्यासाठी घरात कोणत्याही देवताची प्रतिमा एकापेक्षा जास्त ठेवू नका. याशिवाय कोणत्याही देवताचे फोटो समोरासमोर ठेवू नयेत. त्याचबरोबर घरामध्ये रामायण, महाभारत युद्ध झालेले फोटो लावू नका. घर नेहमीच शांत, कोमल आणि हिरव्या फोटोंनी सजवलेले पाहिजे, जेणेकरून घरात शांती कायम राहील. उत्तर आणि पश्चिम दिशेने मुलींसाठी एक खोली बनवली पाहिजे. यामुळे मुलींचा स्वभाव शांत होतो. तसेच लग्नाशी संबंधित अडचणीवरही मात केली जाते. वास्तूनुसार सिंह, चित्ता वन्य प्राण्यांचे फोटो घरात लावणे टाळले पाहिजे. घरात असे फोटो लावल्यास नकारात्मक ऊर्जा संचारली जाते. घरातील लोकांवरही याचा नकारात्मक प्रभाव पडतो आणि एकमेकांबद्दल द्वेषाची भावना वाढते. ज्या लोकांना नृत्याची आवड आहे ते आपल्या घरात नटराजची मूर्ती ठेवतात. वास्तूनुसार नटराजाची मूर्ती घरात ठेवू नये. भगवान शिव नटराजांच्या मूर्तीमध्ये तांडव मुद्रामध्ये असतात. शिवचे हे रूप विनाशकारी आहे, म्हणून तर नटराजांची मूर्ती किंवा फोटो घरात लावू नये. विवाहित जीवनात शांतता राखण्यासाठी बेडरूममध्ये राधाकृष्णाचे फोटो लावा. वास्तुदोष असलेल्या ठिकाणी तुपात सिंदूर मिसळून व स्वस्तिकच्या भिंतीवर काढल्याने वास्तुदोष कमी होतात. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Indian marathi corner या मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.